Sambhajinagar मधला सगळा प्रकार आहे. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न, मनसे दोनशे अशा घोषणा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं दिल्या जात आहेत. सुपारी सुपारी असं म्हणत मनसेला हिणवलं जात आहे आणि त्यानंतर आता मनसेचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. दोन्ही गटांकडनं जोरदार घोषणाबाजी आपल्याला sambhajinagarमध्ये बघायला मिळते. मागच्या काही मिनिटांपासून खरं तर हा राडा सगळा sambhajinagarमध्ये सुरू आहे, जिकडे मविआ आणि महायुतीचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर येऊन उभे टाकलेले आहेत. sambhajinagarमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना यावेळेला होतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती इथे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते आपल्याला एकमेकांच्या समोर उभे ठाकल्याचं चित्र sambhajinagarमध्ये बघायला मिळत आहे. sambhajinagarमधली दृश्य आहेत, आपण बघतोय मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हातामध्ये ध्वज घेऊन रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहेत. आणि याच विषयी अधिक प्रतिक्रिया घेऊयात. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या अयोध्या पौळ सध्या फोनवरनं आपल्या सोबत आहेत. अयोध्याजी, नेमका काय हा सगळा प्रकार आहे, कशावरनं हे सगळं सुरू झालेलं आहे?
आमची सकाळी, मी आता इथेच आहे या राड्यामध्ये, तुम्हाला कदाचित दिसत असेल.
हम्म हम्म
आमची सकाळीपासून जी रॅली सुरू झालेली आहे क्रांती चौकातून आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या प्रचारार्थ, पण ज्या पद्धतीनं म्हणजे विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली आहे, तर हे बाटलीधारी जे उमेदवार आहेत तर ह्यांनी इथं गोंधळ म्हणजे ह्यांच्या कार्यकर्त्यांनी इथं गोंधळ सुरू केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
पोलीस प्रशासनाला सुद्धा ते ऐकत नाहीयेत आणि आमचा प्रचार सुरू आहे किंवा आमची रॅली सुरू आहे, पण ते तिकडून आले आणि आम्हाला दिसणारा जनसमुदाय किंवा आमच्या आम्हाला दिसणारा जो प्रतिसाद आहे त्यामुळे ही लोक जी आहेत ही पागल झाली आहेत, त्यांचं मानसिक संतुलन खराब झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी हा इथे राडा केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
सुसंस्कृत महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना ही वारंवार ह्या सत्ताधारीकडून होत आहे. जरी काळजीवाहू असले तरी देवेंद्र फडणवीसांची जी इथं पोलीस प्रशासन आहे त्यांचं सुद्धा इथं कोणी ऐकत नाहीये. तर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा थोडंसं लक्षात ठेवलं पाहिजे की या कशा पद्धतीनं हे सगळं काम चालू आहे.
हम्म पण अयोध्याजी, आपण की दृश्य बघतोय त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला मनसेला हिणवताना, डिवचताना बघायला मिळत आहेत. मनसे दोनशे सुपारी अशा घोषणा दिल्या जात आहेत.
हे बघा, ही शिवसेना आहे, खरी शिवसेना आमची. आम्ही जशास तसं उत्तर द्यायला आम्ही नेहमीच तत्पर असतो, पण तरीही आम्ही कुठलंही उल्लंघन न करताना जर तुम्ही माझ्या अंगावरती याल तर मी काय साधू संत नाहीये की तुम्ही माझ्या अंगावरती आल्याच्या नंतर मी तुम्हाला ये बाबा ये बाबा म्हणायला.
हम्म हम्म
जर तुम्ही माझ्या अंगावरती आला तर तुम्हाला प्रतिकार करणं, तुम्हाला प्रतिक्रिया देणं, तर हे माझं एक काम आहे.
हम्म हम्म बरं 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 धन्यवाद अयोध्याजी या प्रतिक्रियेसाठी.
आणि
तर sambhajinagarमधली दृश्य आपण बघतोय, अंबादास दानवे सुद्धा यामध्ये सहभागी आहेत. मोठ्या संख्येनं ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. sambhajinagarमधला सगळा प्रकार, मविआ आणि महायुती यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आलेले आहेत. मनसेचे कार्यकर्ते आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये जोरदार घोषणाबाजी झाली आहे आणि त्यानंतर सगळा निर्माण झालेला हा राडा आपण बघतोय. sambhajinagarमधली घटना आहे, एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. मनसे विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडनं जोरदार घोषणाबाजी केली गेली आहे. मनसे दोनशे सुपारी अशा घोषणा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं दे, देण्यात आल्या. त्याचबरोबर काही बाटल्या दाखवल्या गेल्या, त्याचबरोबर दोनशेच्या नोटा घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी या ठिकाणी मनसेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. मनसेला, मनसेच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण्यात आलेला आहे आणि त्या म्हणूनच दोन्ही गटांचे कार्यकर्ते हे आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला sambhajinagarमध्ये बघायला मिळतंय. खरं तर प्रचार जोरदार सुरू आहे आणि याच दरम्यान दोन्ही गटाचे कार्यकर्ते, ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते हे एकमेकांच्या समोर आले. आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय की मोठ्या संख्येने कार्यकर्ते दिसत आहेत, दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आहेत. एकीकडे मनसेचे झेंडे आहेत आणि दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे झेंडे आहेत. आणि हा संघर्ष sambhajinagarच्या रस्त्यावरती उद्भवला ज्या वेळेला घोषणाबाजी ही दोन्ही गटाकडनं सुरू झाली. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेनं मनसेला डिवचलं, दुसरीकडे मनसेकडनं सुद्धा अशा पद्धतीनं घोषणाबाजी सुरू झाली आणि त्यानंतर sambhajinagarच्या रस्त्यावरती हा सगळा राडा सुरू झाला. अंबादास दानवे सुद्धा स्वतः आपल्याला यामध्ये दिसत आहेत, हातामध्ये दोनशेच्या नोटा घेऊन मनसेच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं ही घोषणाबाजी केलेली आहे. तर आपण बघतोय हातामध्ये दारूच्या बाटल्या घेऊन सुद्धा या ठिकाणी डिवचण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर हातामध्ये दोनशेच्या नोटा घेऊन सुद्धा मनसेला हिणवलं जात आहे. डिवचण्याचा प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेकडनं केला जातोय. जोरदार घोषणाबाजी दोन्ही बाजूने होताना बघायला मिळते. दोन्हीकडचे कार्यकर्ते ऐकत नाहीये, त्यांना आवर घालण्यासाठी या ठिकाणी पोलीस सुद्धा आता पोहोचलेले आहेत. दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना आवर घालण्याचा प्रयत्न पोलिसांकडनं सुरू आहे. मविआ आणि महायुतीचे कार्यकर्ते, प्रामुख्याने ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते यामध्ये दिसत आहेत, त्यांचे ध्वज दिसत आहेत आणि सोबतच मनसेचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत. जी माहिती समोर येते त्यानुसार मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये सुरुवातीला इथे सगळा वाद निर्माण झाला, दोन्हीकडनं एकमेकांना डिवचण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर निर्माण झालेला हा सगळा राडा आता आपण बघतोय. sambhajinagarमधली घटना आहे, sambhajinagarमध्ये घडलेला हा सगळा प्रकार आहे ज्याची लाईव्ह दृश्य आता आपण बघतोय. sambhajinagarमधला हा प्रकार आहे, जोरदार घोषणाबाजी आताही आपल्याला ऐकू येते. त्या ठिकाणी उमेदवार सुद्धा पोहोचलेले आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यासोबतच ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे सुद्धा या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे सुद्धा दिसत आहेत. उदय सामंत यांची प्रतिक्रिया येते. तर दोन्हीकडचे मविआ आणि महायुतीचे नेते सुद्धा या ठिकाणी पोहोचत आहेत. मोठ्या संख्येने घोषणाबाजी सुरू आहे, घोषणाबाजी काही थांबत नाहीये. ज्या वेळेला हे दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या आमने सामने आले होते तेव्हाची नेमकी काय परिस्थिती आता आपण बघतोय. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी हातामध्ये दोनशेच्या नोटा घेतलेल्या आहेत, मनसेला डिवचण्याचा प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेकडनं होतोय. दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडनं सुद्धा जोरदार घोषणाबाजी ही ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात, पक्षाच्या विरोधात केली जाते आणि त्यातनं निर्माण झालेला हा सगळा संघर्ष आपण बघतोय. sambhajinagarमधला हा सगळा प्रकार आहे, त्याची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेत, एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. मनसे दोनशे सुपारी अशा घोषणा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं देण्यात आल्या. तर यासह इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेच परत येतोय, पाहत राहा.